विश्व साई सेवा मंडळातर्फे जळगाव शहरातील कांचन नगर येथून साईबाबा पालखीचे आयोजन आज दिनांक एक जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आले होते. गेल्या बारा वर्षापासून या पालखीचे आयोजन करण्यात येत असून साईबाबांचा जयघोष करत ही पालखी शिर्डीकडे रवाना झाली आहे. पारंपरिक वेशभूषा परिधान करत साईबाबांचा जयघोष करत यामध्ये साई भक्तांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी दुपारच्या सुमारास माजी नगरसेवक किशोर बाविस्कर यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते व साई पालखीचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विश्वसेवा विश्व साई सेवा मंडळाचे अध्यक्ष कमलेश सोनार, उपाध्यक्ष महेंद्र सोनवणे, व्यवस्थापक जयेश मराठे, व्यवस्थापक कुणाल कोडी आदींचे सहकार्य लाभले. आठ जानेवारी रोजी ही पालखी शिर्डी येथे पोहोचणार असून साई भक्त साईबाबांचे दर्शन घेणार आहेत.